नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जर पिकामध्ये थ्रिप्स, अळी, फळपोकारणारी कीड असेल, यांचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात झाला असेल तर या किडीमुळे आपल्या पिकांचं जर नुकसान होत असेल आणि उत्पादन आपलं त्यामुळे निश्चितच कमी होतं. तर आपण आज अशा किडीवर एक जबरदस्त असं कीटकनाशक बघणार आहोत, ते म्हणजे Delegate. शेतकरी मित्रांनो, Delegate कीटकनाशक आपण कोणकोणत्या पिकामध्ये फवारू शकतो, तसेच त्यामध्ये कोणता घटक असतो, त्याचं वापरायचं योग्य ते प्रमाण, त्याचे आपल्या पिकाला काय फायदे होतात, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात Delegate कीटकनाशक म्हणजे काय असतं, तर यामध्ये कोणता घटक असतो. तर शेतकरी मित्रांनो, Delegate हे जे Corteva या कंपनीचं कीटकनाशक येतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला Spinetoram नावाचा घटक येतो, त्याचं प्रमाण 11.7% असतं. शेतकरी मित्रांनो, हे जो कीटकनाशक आहे हे स्पायनोसिन या गटातील कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक जास्त महाग आहे, पण कीड नियंत्रणासाठी आपल्याला एकदम प्रभावी असं कीटकनाशक आहे. तर आता याचं मोड ऑफ ॲक्शन पाहूयात, हे काम कसं करतं. शेतकरी मित्रांनो, Delegate जे कीटकनाशक असतं ते दुहेरी प्रकारचं काम करतं. एक म्हणजे स्पर्शजन्य म्हणजे कॉन्टॅक्ट ॲक्शन करणारं कीटकनाशक आहे आणि दुसरं म्हणजे स्टमच पॉयझन, खाद्याद्वारे ॲक्शन करणारं कीटकनाशक आहे. तर स्पर्शजन्य आपण पाहूयात. स्पर्शजन्य कीटकनाशक म्हणजे काय, तर आपण जेव्हा याची फवारणी करतो पिकावर, त्यानंतर हे औषध कीटकांच्या अंगाला लागलं तर याचा लगेच परिणाम कीटकावर झालेला दिसून येतो. त्यानंतर खाद्याद्वारे म्हणजे स्टमच पॉयझन जर आपण बघितलं तर जेव्हा आपण हे कीटकनाशक आपल्या पिकावर फवारतो, पानावर फवारतो, तेव्हा कीटकांनी जर ते पान खाल्लं तर त्याला त्याच्या पोटातून आपल्याला त्याचा परिणाम झालेला दिसून येतो आणि कीटक आपल्याला मरण पावलेला दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला हे औषध आपण पानाच्या आतमध्ये फवारल्यानंतर यामध्ये ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. म्हणजे आपण पानावर फवारल्यानंतर हे औषध पूर्ण पानावर खालच्या वरच्या बाजूला पसरतं, त्यामुळे जे लपलेले कीटक असेल त्यामध्ये थ्रिप्स असेल, लिप मायनर असेल, यांच्यावर देखील आपल्याला प्रभावी असं नियंत्रण यापासून करता येतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे लपून बसलेले किडी असतात त्यावर स्पेशल औषध म्हणून आपण हे कीटकनाशक ओळखलं जातं. तर आता आपण जाणून घेऊयात कोणकोणत्या किडीवर याचा परिणाम आपल्याला झालेला दिसून येतो. तर थ्रिप्स असेल, त्यानंतर लिप मायनर असेल, फळपोकारणारी अळी असेल, त्यानंतर स्टेम बोरर असेल, त्याचबरोबर विविध भाजीपालावर्गीय पिके असेल, त्यानंतर फळ पिकांतील आळ्या असेल, यांसारख्या किडीवर आपल्याला याचा जबरदस्त असा रिझल्ट आलेला दिसून येतो. तर आता आपण जाणून घेऊयात कोणकोणत्या पिकामध्ये आपण हे वापरू शकतो. कापूस असेल, त्यामध्ये कापसावर आलेली बोंडअळी असेल, त्यानंतर मिरची असेल, टोमॅटो असेल, भेंडी असेल, सोयाबीन, डाळी, फळपिकं यांसारख्या फळपिकांमध्ये द्राक्ष, डाळिंब, पेरू यांसारख्या सर्व प्रकारच्या पिकांमध्ये ज्यामध्ये अळी, किडी यांचा प्रादुर्भाव होत असेल तर आपण याचा वापर करू शकतो. तर आता आपण जाणून घेऊया त्याची वापरण्याचे योग्य ते प्रमाण.
हे आपण एका एकरासाठी 200 लिटर पाण्यामध्ये शेतकरी मित्रांनो 180 मिली Delegate औषध मिसळून आपण याची फवारणी करू शकतो. औषध चांगलं ढवळून घ्यायचं आणि पानाच्या वर खाली नीट फवारून आपण याची फवारणी आपल्या पिकावर करायची. शेतकरी मित्रांनो, कीड दिसताच लगेच आपण याची फवारणी करावी. विशेषतः फुलोरा अवस्थामध्ये आणि फळधारणाच्या टप्प्यावर किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो. त्यावेळेस आपण जर फवारणी केली तर आपल्याला याचा जबरदस्त असा रिझल्ट आलेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, एकाच हंगामामध्ये आपण सलग Delegate वापरू नये. इतर औषधांबरोबर आपण त्याचा बदल करून रोटेशन करून याचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला याचा रिझल्ट अजून भारी येईल. तर आता आपण जाणून घेऊया त्याचे आपल्या पिकावर फायदे काय होतात फवारणीनंतर. एक म्हणजे कीटकावर झपाट्याने आपल्याला याचा परिणाम झालेला दिसून येतो. परिणाम याचा आपण फवारणीनंतर जास्त दिवस आपल्या प्लॉटमध्ये टिकून राहतो. पानाच्या आत लपलेल्या किडीवरही खात्रीशीर आपल्याला यामध्ये नियंत्रण करता येतं, कारण त्यामध्ये आपल्याला ट्रान्सलॅमिनर ॲक्शन पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, मित्रकिडी ज्या असतात त्यावर याचा तुलनेने कमी परिणाम होतो. त्याचबरोबर कीटकांमध्ये प्रतिकारशक्ती लवकर निर्माण होत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.